नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रातील Sanjay gandhi niradhar अनुदान योजना, दिव्यांग पेन्शन योजनेचे लाभार्थी, श्रावण बाळ योजना या सर्व लाभार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्व योजनेचे पैसे 1500 रुपये ते 2000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित केले जातात आणि त्याच संदर्भात एक मोठा प्रश्न सतत विचारला जातो, नोव्हेंबर महिन्याचे पैसे कधी जमा होणार? लाभार्थ्यांकडून वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जात आहेत, सोशल मीडियावर वेगवेगळे मेसेज फिरत आहेत. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, जोपर्यंत सामाजिक न्याय विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर तारीख अपडेट होत नाही तोपर्यंत इतर कोणत्याही तारखेवर तुम्ही विश्वास ठेवू नका. अधिकृत अपडेट येताच आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवू. व्हायरल मेसेज, नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळवायचे असेल तर नवीन बँक अकाउंट उघडावं लागेल. फक्त अमुक तमुक बँकेत अकाउंट उघडल्यावरच हप्ता मिळेल. अगदी बॅनर्ससुद्धा दाखवले जात आहेत. लाभार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणावर हे व्हिडिओ आणि मेसेज येत असल्यामुळे आज स्पष्ट सांगणे आवश्यक आहे. ते सर्व मेसेज खोटे आहे. कोणतेही नवीन अकाउंट उघडायची गरज नाही. मग पैसे कुठून येणार? राज्य सरकारने आधीच शासकीय स्तरावर निर्णय घेतला आहे. सामाजिक न्याय विभाग आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या माध्यमातून वेगवेगळ्या योजना वेगवेगळे सब अकाउंटमध्ये नोंद आहेत. दिव्यांग योजनेसाठी वेगळे खाते, Sanjay gandhi niradhar योजनेसाठी वेगळे खाते, श्रावण बाळ योजनेसाठी वेगळे खाते, हे सर्व प्रशासकीय लेवलवर उघडलेले आहेत. लाभार्थ्यांना काहीच करायची गरज नाही. जसे आधी पैसे आले होते त्याच पद्धतीने पुढीलही येणार आहे. 14 ते 15 तारखेला पोर्टल बंद, पैसे येणार, हा मेसेजही खोटा. काही लोक एक स्क्रीनशॉट फिरवत आहे की DBT portal 14 ते 15 तारखेला बंद राहील म्हणून पैसे खात्यात येतील. हा मेसेजसुद्धा पूर्णपणे खोटा आहे. वेबसाईटवर अधिकृत अपडेट नसेल तरी ही माहिती मान्य नाही. एका व्यक्तीने मंत्रालयात फोन केला आणि 2-4 दिवसात पैसे येणार हा व्हिडिओ आणि ऑडिओसुद्धा व्हायरल झाला आहे. तेथेही कोणतीही अधिकृत तारीख दिलेली नाही, म्हणून घेतलेल्या तारखावर विश्वास ठेवू नका. फक्त अधिकृत पोर्टल आणि अधिकृत स्रोतावर विश्वास ठेवा. शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नवीन अकाउंट उघडू नका. 75% सबसिडी खोट्या मेसेजवर विश्वास ठेवू नका. 14 ते 15 तारखेच्या संदेशावर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहिती मिळवण्यापूर्वी कोणतीही तारीख खरी मानू नका. जोपर्यंत सामाजिक न्याय विभाग अधिकृत अपडेट देत नाही तोपर्यंत संयम ठेवा. ही माहिती सर्व निराधार, दिव्यांग, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची असल्याने कृपया हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व बांधवांना पोहोचवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.